दादा, या डेकोरेशनला किती दिवस लागले?
आम्हाला टोटल 1.5 महिना, 45 डेज लागले.
बोला ganpati bappa morya, मोरया, जय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव दक्ष काटकर आणि तुमचं स्वागत आहे आपल्या दक्ष काटकर ब्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आज आले आपण आपल्या मित्र चिन्मय याच्या घरी गणपतीसाठी. त्याचा 5 दिवस ganpati आहे साखर चौथीचा. त्याने स्पेशल कॉल केला होता ब्लॉगसाठी या कारणासाठी, कारण त्यांनी यावर्षी युनिक डेकोरेशन केलं आहे. तो आपण बघूया नक्की काय ते डेकोरेशन आणि जाऊया. आता त्यांची आरतीची वेळ झाली तर मी तुम्हाला आरती पण कव्हर करून दाखवतो.
कामेश्वरो वै.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं
पारमेशं राज्यं जमाधिपत्यमय समन्तपर्यायी ईशा सार्वभौम सर्वायुष्य अन्तादा परार्धाकं पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदस्य श्लोको विदितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसंगवे आविशतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेति.
राज्यं हृदयं पर्यायं
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि
तन्नो तन्वी प्रचोदयात्.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
बोला ganpati bappa मंगलमूर्ती उंदीर मामा की.
morya मोरया जय. चला आपण चिन्मयच्या घरी गणपतीला मस्त असा आपला अघोरी अवतारमध्ये बाप्पा आहे. मागे शंकराची पिंड आणि डेकोरेशन सुद्धा अप्रतिम आहे. मी जसं बोललेलो तुम्हाला यावर्षी युनिक डेकोरेशन आहे, तसंच त्यांनी युनिक डेकोरेशन सुद्धा केलंय. आता लाईट घालवल्यावरती चिन्मय सांगतोय की अजून भारी लुक येतोय बाप्पाचा. सो आपण आता लाईट घालवूया, मी तुम्हाला दाखवतो लुक आणि नंतर चिन्मयची एक छोटीशी मुलाखत सुद्धा घेऊया. सो आता लाईट घालवल्यावरती लुक थोडा अजून वेगळा येतोय, आपल्या बाप्पावरती फोकस जास्त पडतोय आणि मूर्ती या डेकोरेशनमध्ये उठून दिसते. कलरिंग काम सुद्धा अप्रतिम केले मूर्तीचं. डेकोरेशन सुद्धा तुम्ही बघू शकता, खाली पाणी सोडलंय, त्यामध्ये स्वान आहे आणि कमळाची पान आहे आणि कमळ आहे त्याच्यावरती पाणी. इकडे आतमध्ये स्मोक मशीन सुद्धा आहे, धूर सोडते ती. इकडे मागे आपली शंकराची पिंड आहे, समोर नंदी, जंगल थीमचं डेकोरेशन आहे आणि मागे शंकराचं मंदिर सुद्धा केलंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर दादा डेकोरेशन आम्ही बघितलं, मला खूप आवडलं. चिन्मयनी यावर्षी आपल्याला घरी गणपतीला बोलवलं. तर दादा या डेकोरेशनला किती दिवस लागले?
आम्हाला टोटल 1.5 महिना, 45 डेज लागले.
एवढा वेळ लागला.
हो.
आणि या सगळ्या कलाविधीमध्ये तुम्ही काय काय केलं आणि काय काय सामान लागलं तुम्हाला?
आम्हाला थर्माकॉल, फायबर शीट आणि हे सगळं आम्ही स्वतःहून हाताहून केलेलं आहे ते डेकोरेशन पूर्ण आणि टिश्यू पेपरनी कोटिंग करून कलर वगैरे केलेले.
ओके, म्हणजे याच्यामध्ये कार्डबोर्डचा यूज केलाय का नाही?
कार्डबोर्डचा थोडाफार थोडा तिथे आहे यूज.
आणि पाण्याचं वगैरे, पाण्यासाठी स्पेशली मला विचारायचं होतं किती दिवस लागले?
पाण्यासाठी स्पेशल 15 दिवस लागले आम्हाला पाण्याचं काम करण्यासाठी.
खरंच ही मेहनत दिसून येते, भारी वाटते डेकोरेशन. तर दादा, आपल्या गणपतीचं कितवं वर्ष आहे?
54.
54, म्हणजे 54 वर्षांपासून हा ganpati आपला बसतोय.
हो,
तर दादा, मगाशी असं म्हणजे चिन्मय बोलला की दरवर्षी आपला गणेश चतुर्थीला ganpati असतो, तर यावर्षी साखर चौथीला आहे. तर दरवर्षी 10 दिवस असतो आणि यावर्षी किती दिवस आहे?
यावर्षी 5 दिवस आहे. आमच्या घरात थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं आम्ही आता गणेश चतुर्थीला ठेवला आहे.
दादा, मूर्ती कुठून आणले?
तर मूर्ती आम्ही पेण हमरापूरवरून आणली आशीर्वाद आर्ट्समधून.
आणि दादा, दरवर्षी तुझं युनिक डेकोरेशन असतं असं मला समजलंय, तर गेल्या वर्षी काय डेकोरेशन होतं?
तर गेल्या वर्षी कोल्हापूरची अंबाबाईचं मंदिर होतं आणि यावर्षी हा देखावा आम्ही हे केलेला आहे kaladhipatiचा.
ओके,
आणि आम्हाला खूप साथ आहे आमच्या मित्रांची आणि घरातल्यांची हे डेकोरेशन बनवण्याबाबत आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे मला.
आणि पुढच्या वर्षी तुमचं 55 वर्ष आहे, तर काय प्लॅनिंग वगैरे डोक्यामध्ये?
पुढच्या वर्षी खूप मोठी प्लॅनिंग आहे, तर पुढच्या वर्षी सगळ्यांनी या गणपतीला.
नक्कीच. तर आता आपण आपल्या आईंची सुद्धा इंटरव्ह्यू घेऊया. तर आई नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही आपल्या गणपतीबद्दल काय सांगू इच्छिता?
आमचा ganpati म्हणजे माझ्या मिस्टरांच्या नवसाचा ganpati आहे. जेव्हा ते जन्माला आले त्यांच्या बाबांनी नवस केलेला का मुलगा झाला तर मी तुला दरवर्षी मानणार. तेव्हापासून हा जवळजवळ 55-54 वर्ष झाली गणपतीला आमच्या.
म्हणजे हा नवसाचा ganpati आहे आणि तेव्हापासून या वर्षी 54 वर्ष गणपतीचं.
54 वर्ष.
Thank you. बाबू, नाव काय तुझं?
नाव सांग. विघ्नेश कोहली.
तर चला, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये.